हा आहे जंगलाचा राजा. सौंदर्य, ताकद आणि स्वाभिमान याचा प्रतीक वाघ. पण आज तो निसर्गाचा राजा नसून संकटात सापडलेला एक योद्धा आहे. आज आहे 29 जुलै, जागतिक व्याघ्र दिन, म्हणजेच International tiger day. पण हा दिवस केवळ साजरा करण्याचा नाही, तर आपल्या निसर्गासाठी एक जबाबदारी स्वीकारण्याचा आहे. एकेकाळी भारतात लाखो वाघ होते, पण अतिशिकारी, जंगलतोड आणि मानवी हस्तक्षेपामुळे 1970च्या दशकात ही संख्या काहीशेवर आली. 1973मध्ये भारत सरकारने सुरू केले प्रोजेक्ट Tiger, एक महत्वाकांक्षी प्रयत्न वाघांना वाचवण्यासाठी. आज भारतात जगातील सर्वाधिक वाघ आहेत, सुमारे 3000 पेक्षा जास्त. वाघ फक्त शिकारी नाही, ती एक संवेदनशील आई आहे, संरक्षण करणारा बाप आहे आणि निसर्गाचं संतुलन राखणारा अत्यंत महत्त्वाचा जीव आहे. आज देशभरात 58 वाघ प्रकल्प आहेत, पण फक्त सरकार किंवा वन विभाग नाही, तर तुमच्या आमच्या सारख्या सामान्य लोकांच्या मदतीशिवाय वाघ वाचणार नाही. चला आज एक संकल्प करूया. फोटो काढूया, पण शिकारी नको. जंगलात जाऊया, पण शांततेनं. प्रश्न विचारूया, पण उत्तर निसर्गात शोधूया.